वसुधा सकाळपासूनच अस्वस्थ होती. कामात लक्षच नव्हतं तिचं. त्यामुळंच की काय दूध उतू गेलं, भाजीत मीठ कमी पडलं. तिच्या या धांदलीमुळे उशीर झाला म्हणून सिद्धार्थची झालेली चिडचिड तर तिने ऐकलीच नाही. राजे सोसायटीमधलं सिद्धार्थ आणि वसुधा हे एक देखणं, समंजस आणि सधन असं जोडपं होतं. सगळ्यांनाच त्यांचा हेवा वाटायचा. दोघांची चांगली नोकरी, सुशिक्षित आणि प्रेमळ आईवडील, स्वतःच्या कमाईच्या जोरावर घेतलेला नवीन फ्लॅट, सगळं कसं छान होतं. पण दुःख म्हणावं तर एकच, लग्नाला 5 वर्षे झाली तरी घरात पाळणा हलला नव्हता. दोघांच्याही आईवडिलांना आजी आजोबा व्हायची घाई होतीच. त्यामुळे अडून अडून तेही विचारायचे याबद्दल आणि ते दोघे काहीतरी कारण काढून विषय टाळायचे. पण एकमेकांना ते टाळू शकत नव्हते. एकांतात असले की या एकाच विचाराने वसुधाचे मन खट्टू व्हायचे. जवळपास तिच्या सगळ्या मैत्रिणी दोनाच्या तीन झालेल्या होत्या. त्यामुळे ती जास्त दुःखी व्हायची. सिद्धार्थ तिला समजवायचा, होईल गं बाळ, आपलं काय वय नाही झालं अजून. तेवढ्यापुरती ती विसरायची सगळं, पण पुन्हा तेच. हळूहळू देवधर्म, डॉक्टरकडच्या फेऱ्या सगळं वाढू लागलं. घरातला आनंद नकळतच नैराश्यात बदलत गेला. तरीही एक गोष्ट मात्र वसुधा नियमाने करायची, ती म्हणजे स्वामींचा जप. लहानपणापासून तिची स्वामींवर खूप श्रद्धा होती. जमेल तेव्हा ती अक्कलकोटला जाऊन यायची. लग्नाआधी आई-बाबांसोबत आणि आता सिद्धार्थला घेऊन. तो फार देवभोळा नसला तरी नास्तिकही नव्हता. तिच्या श्रद्धेबद्दल त्याला आदर होता. मागच्या वर्षी असेच ते नियमाप्रमाणे स्वामींच्या दर्शनाला गेले असताना एक विचित्र घटना घडली. दोघेही मंदिरात बसले असताना पन्नाशीच्या आसपासची एक बाई त्यांच्या शेजारीच बसली होती. दिसण्यावरून चांगल्या घरातील वाटत होती. या दोघांचं बोलणं ऐकून तिने मध्येच प्रश्न केला, कुठून आलात? वसुधा म्हणाली, पुण्याहून आलोय, दरवर्षी येतो. ती बाई म्हणाली, स्वामींवर श्रद्धा दिसते तुमची. वसुधा म्हणाली, हो, लहानपणापासून. बऱ्याच गप्पा झाल्यावर सिद्धार्थ वसुधा तिथून निघाले. वाटेत जाताना सिद्धार्थ वसुधाला म्हणाला, ती बाई जरा जास्तच चौकशा करत होती ना? कोण कुठली काय माहीत, आणि तूही सगळं सांगत बसलीस तिला. वसुधाने सिद्धार्थचे बोलणे फारसे मनावर नाही घेतले. रात्री अन्नछत्रात प्रसादावेळी परत तीच बाई वसुधाच्या समोर जेवायला बसली. वसुधा नुसतीच हसली तिच्याकडे बघून. पण का कुणास ठाऊक, त्या बाईचा चेहरा खूप प्रसन्न आणि शांत वाटला तिला. तिथून बाहेर पडल्यावर ती बाई वसुधाला शोधत आली आणि म्हणाली, पहाटे आरतीला ये बरं का. वसुधाला मनात वाटून गेलं की का ही बाई आपल्या मागे मागे करते. अगं येतेच ना. त्या बाईच्या हाकेने वसुधाला जाग आली. बघते तर आसपास कुणीच नाही. सिद्धार्थ झोपलेला होता. तिला वाटलं काल दिवसभर त्या बाईचा विचार करून स्वप्नात पण तीच बाई दिसली. पण काही केल्या तिला झोप लागेना. काहीतरी मनाशी ठरवून ती उठली. अंघोळीसाठी बाथरूममध्ये गेल्यावर बघते तर गरम पाणी अजून आलं नव्हतं. तशीच गार पाण्याने आंघोळ करून तिने आपलं आवरलं. सिद्धार्थला उठवायचा त्रास तिने घेतला नाही, कारण तो काही इतक्या पहाटे गार पाण्याने आंघोळ करून देवळात आला नसता.
दार लावून घेऊन ती झपझप पावले टाकत देवळाकडे निघाली. भक्तनिवास तिथून जवळच असल्यामुळे कुणाच्या सोबतीची तिला गरज नाही वाटली. बाहेर अंधार होता. ती खाली मान घालून रस्त्याचा अंदाज घेत निघाली. तेवढ्यात मागून शुक शुक केल्याचा आवाज तिला ऐकू आला. जागच्या जागी वसुधा थबकली. तेवढ्यात ती कालची बाई कुठून तरी आली आणि म्हणाली, घाबरू नकोस, मी आहे. वसुधाला हायसे वाटले आणि त्या दोघी काकड आरतीसाठी देवळात निघाल्या. आरती सुरू असताना एक वेगळाच रोमांच तिला वाटला. अंगावर काटा आला. स्वामींच्या उत्सवमूर्तीचे ते प्रसन्न रूप पाहून डोळे भरून आले. आजूबाजूच्या जगाचा जणू तिला विसरच पडला. मागच्या खूप दिवसात इतका आनंद तिला झाल्याचे आठवतच नव्हते. आरती झाली. एवढ्यात सिद्धार्थची हाक ऐकून वसुधाने मागे वळून पाहिले. खोलीत ती न दिसल्याने घाबरून तिला शोधत तो मंदिरापर्यंत आलेला. वसुधा न सांगता आल्यामुळे जरा रागातच होता तो, पण तिला पाहताच शांत झाला. सिद्धार्थ म्हणाला, अगं काय सांगून तरी यायचं ना, किती घाबरलो मी, एकटीच आलीस ते. वसुधा म्हणाली, अरे एकटी कुठे, या काकू होत्या ना सोबत. असे म्हणत वसुधा काकूंच्या दिशेने वळली तर तिथे कुणीच नव्हतं. अरेच्चा, काकू कुठे गेल्या? सिद्धार्थ म्हणाला, कालपासून ती बाई काही तुझी पाठ सोडत नाहीये आणि कुठं आहेत आता? ते राहू दे, चल आपल्याला निघायचंय, बसची वेळ होईल. दोघांनीही स्वामींचे परत एकदा मनोभावे दर्शन घेतले. आपली कूस उजवण्यासाठी मनातल्या मनात वसुधाने गाऱ्हाणं घातलं आणि ते परतीच्या प्रवासाला लागले. आल्यावर नेहमीसारखे दिवस पुढे सरकत होते. नोकरी, घर रुटीन सुरू होतं. औषधांना कंटाळून डॉक्टरांच्या फेऱ्याही तिने बंद केल्या होत्या. देवाच्या मनात असेल तर होईल असे म्हणून तिने तात्पुरता का होईना विषय थांबवला होता. त्या दिवशी सकाळी एक अनामिक भीतीयुक्त आनंदाची जाणीव तिला झाली. तिची पाळी या महिन्यात चुकली होती म्हणून तिचे लक्ष नव्हते आज जास्त कुठं. उगाचच वाटून गेलं मनात काहीतरी म्हणून घरातच प्रेग्नन्सी टेस्ट केली तर काय आश्चर्य, टेस्ट पॉझिटिव्ह आली. वसुधाचा आनंद गगनात मावेना. तिने पटकन जाऊन देवासमोर साखर ठेवली, पण अजून ही बातमी तिने कोणालाही सांगितली नव्हती. त्या दिवशी ऑफिसला सुट्टी टाकली आणि डॉक्टरांची संध्याकाळी अपॉइंटमेंट घेतली. सिद्धार्थला घरी लवकर ये म्हणून कळवले. नेमकं त्याच दिवशी जास्त काम असल्याने तो थोडासा वैतागला खरा, पण बायकोची तब्येत बरी नाही म्हटल्यावर तो तयार झाला. गायनॅककडे जायचं असं वसुधाने सांगितल्यावर सिद्धार्थला वाटलं पुन्हा एकदा ट्रीटमेंटसाठी तयार झाली की काय ही, म्हणून तोही खुश झाला. फार काही प्रश्न न विचारता दोघे निघाले. इकडे अख्खा दिवस वसुधाने कसा काढलेला तिचं तिला माहीत. इंटरनेटवर माहिती पाहिली, देवाचा कौल घेतला. आईला तरी सांगावं असं वाटून मोबाईल चार वेळा हातात घेतला आणि परत ठेवून दिला. तिला वाटले एवढी घाई बरी नाही. मुळातच समंजस असल्यामुळे मनाला आवर घातला तिने. तिकडे डॉक्टरांनी ग्रीन सिग्नल दिल्यामुळे सिद्धार्थ तर नाचायचाच बाकी होता. एकतर खूप मोठं सरप्राईज होतं हे त्याच्यासाठी. तो बाबा होणार होता. झालं. घरातलं वातावरण त्या दिवशीपासून एकदम बदललं. वसुधाच्या खाण्यापिण्याची, तब्येतीची सर्वजण खूप काळजी घेऊ लागले. सासूबाई सुनेच्या काळजीपोटी गावाहून तिच्याजवळ राहायला आल्या. तिला काय हवं नको ते त्या जातीने बघायच्या. दिवस सरत होते. वसुधाचे गरोदरपण छान सुंदर सुरू होते. एके दिवशी मात्र सगळ्याला दृष्ट लागावं असं काहीसं झालं. अचानक वसुधाच्या पोटात दुखायला लागलं. सिद्धार्थने क्षणाचाही विलंब न लावता तिला दवाखान्यात हलवलं. जुलै महिना, तुफान पाऊस, त्यात रात्रीची वेळ. अशा परिस्थितीत सिद्धार्थ आणि त्याचे आईबाबा वसुधाला घेऊन दवाखान्यात कसेबसे पोहोचले. नर्सने चेक केल्यावर कळले की बाळाच्या हृदयाचे ठोके कमी झालेत आणि बाळ पोटात आडवं झालंय. लगेच ऑपरेशन करावं लागेल. ताबडतोब वसुधाला त्यांनी ऑपरेशन थिएटरमध्ये नेलं. इकडे दवाखान्याचे सगळे सोपस्कार सिद्धार्थने लगेच पूर्ण केले. पण प्रॉब्लेम हा होता की त्या रात्री पुण्यात खूप पाऊस होता. नदी नाले ओसंडून वाहत होते. अचानक झालेल्या मुसळधार पावसामुळे रस्ते पाण्याने भरून गेले होते. मिळेल तसा प्रत्येकजण घरी सुरक्षित ठिकाणी पोहोचण्याचा प्रयत्न करत होता. ट्रॅफिक यंत्रणेने कधीच हात टेकले होते. या गोंधळात वसुधाचे डॉक्टर होते. त्यांची गाडी याच कारणामुळे रस्त्यात अडकून पडली होती. त्यामुळे त्यांना यायला उशीर होत होता. इकडे वसुधाची तब्येत नाजूक होत चालली होती. तिचे सासू सासरे तर अखंड देवाचा धावा करत होते. अचानक सासूबाईंना स्वामींची आणि वसुधाच्या स्वामीभक्तीची आठवण झाली. त्यांनी स्वामींचा जप सुरू केला. नर्सच्या ऑपरेशन थिएटरमधून फेऱ्या, दवाखान्याच्या स्टाफची डॉक्टरांना फोन करायची गडबड, सिद्धार्थचे हताश होऊन आपल्या बायको आणि बाळाला वाचवण्यासाठी प्रयत्न, हे सगळे वातावरण सुन्न करणारे होते. बाहेरच्या पावसाच्या आवाजात यांचा हा केविलवाणा आवाज कुठेतरी दबला होता. थोड्याच वेळात कुणाच्या तरी येण्याची चाहूल लागली. सर्वांना वाटलं डॉक्टर आले, पण त्या ठिकाणी दुसरी स्त्री होती. घाईने ती रिसेप्शनजवळ गेली आणि तिने तिथे काहीतरी सांगितले की ज्यामुळे तिथल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर थोडासा उत्साह आला. त्या स्त्रीला त्यांनी पटकन ऑपरेशन थिएटरकडे नेले आणि नर्स बाहेर येऊन सिद्धार्थला म्हणाली, काळजी करू नका, डॉक्टरांना येणे शक्य नसल्यामुळे त्यांनी त्यांच्या एका ओळखीच्या इथे जवळच राहणाऱ्या त्या डॉक्टर मॅडमना ऑपरेशनसाठी पाठवले आहे. त्यामुळे तुम्ही आता निश्चिंत राहा. सर्वांचा चेहरा एक हुशारी आला.
थोड्याच वेळात बाळाच्या रडण्याचा आवाज सगळ्यांनी ऐकला. तो निरोप देऊन गेलेली नर्स पांढऱ्या स्वच्छ कपड्यात गुंडाळून गोरी गोरी पान पिंगट डोळ्याची परी अलगद घेऊन सिद्धार्थच्या समोर येऊन म्हणाली, अभिनंदन, लक्ष्मी आली. सिद्धार्थच्या डोळ्यातून आनंदाश्रूंच्या धारा वाहू लागल्या. त्याच्या आई-बाबांनाही तो जीव पाहून रडू आवरले नाही. तो चिमुकला जीव हातात घेत सिद्धार्थने नर्सला विचारले, वसुधा, माझी वसुधा ठीक आहे ना? नर्सने होकारार्थी मान हलवून सांगितले, हो, त्याही ठीक आहेत. थोड्या वेळात शुद्धीवर येतील. डॉक्टर वेळेत आल्या म्हणून सगळं नीट झालं. देवाने तुमचं ऐकलं, सिद्धार्थ म्हणाला. नर्स, मला त्या मॅडमना भेटायचे आहे. कुठे आहेत त्या? नर्स म्हणाल्या, हो, त्या इथेच येतच असतील. असे म्हणून ती आत गेली. थोड्या वेळाने नर्सने बाहेर येऊन सिद्धार्थला सांगितले की बहुतेक डॉक्टर मॅडमना काही दुसरे काम निघाले आणि त्या कुणालाही न सांगताच निघून गेल्या गडबडीने. सिद्धार्थ म्हणाला, काही हरकत नाही. तुम्ही मला त्यांचे नाव सांगा. मी उद्या स्वतः जाऊन त्यांचे आभार मानतो. नर्स म्हणाली, डॉक्टर अष्टपुत्रे. सिद्धार्थला हे नाव नुकतेच कुठेतरी ऐकल्यासारखे वाटले. पण त्यावेळी हा विचार करण्याच्या अवस्थेत तो नव्हता. तो फक्त आणि फक्त आपली बायको आणि बाळ वाचलं या आनंदात होता. सकाळ झाली. पावसाचा जोर ओसरला होता, पण खूप उलथापालथ झाली होती. गाड्या, जनावरं, माणसे पाण्याचा अंदाज न आल्याने वाहून गेले होते. अनेक ठिकाणी तर रस्तेही पाण्याच्या वेगामुळे वाहून गेले होते. दवाखान्यात मात्र वसुधा आणि तिच्या बाळाचा नवीन जन्म झालेला त्याच आनंदात सगळे होते. एवढ्यात वसुधाचे नेहमीचे डॉक्टर नर्सला घेऊन वसुधाला बघायला आले. तेव्हा त्यांनी जे सांगितलं ते ऐकून सगळेच अवाक झाले. ते डॉक्टर म्हणाले, काल इतका प्रचंड पाऊस होता की माझी गाडी एक खड्ड्यात अडकून बसली आणि ती काढायच्या नादात माझा मोबाईल कुठेतरी पडला. त्यामुळे मी कुठेच फोन करू शकलो नाही. दवाखान्यातही नाही. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे डॉक्टर अष्टपुत्रे नावाच्या कुठल्याही व्यक्तीला मी ओळखत नाही आणि मी त्यांना इथे पाठवले नव्हते. वसुधा, देवदूतच आलेला तुला आणि तुझ्या बाळाला वाचवायला. वसुधाने बाळाकडे एक क्षण पाहिले. तिच्या डोळ्यात पाणी आले. डॉक्टर गेल्यावर ती म्हणाली, सगळी स्वामींची कृपा. तुला आठवते सिद्धार्थ, आपल्याला जी बाई आपल्याला स्वामींच्या देवळात भेटलेली, तिने त्या दिवशी बोलताना तिचे नाव काय सांगितले होते? सिद्धार्थ एकदम चमकला आणि म्हणाला, मी अष्टपुत्रे, पुण्याहूनच आले. कथा कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.